तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉग मध्ये. तर आपण आज चाललो रिसॉर्टवर सगळे गँग घेऊन. तर या तुम्हाला सगळ्यासोबत भेटवून देतो. आपलं आपलं नाव सांगा. जवळ येऊन.
मेरा नाम निशांत तारनेकर.
मेरा नाम संकेत. मेरा नाम भूषण चूटे. My name is Rohit Lashkari. मौसम गावतरे बोलते नहीं क्या? भाई भाई हम भाई प्रणय बेले. हिमांशु वाघमारे.
तर मागे जा. तर आमच्या सगळ्यांच्या पैशाचा बजेट थोडा जास्त होता, तर आम्ही ना केली आहे.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
तर मित्रांनो, आता आपण थांबलो रोहितच्या घरी भाजी भात सगळं जेवण घेण्यासाठी. सगळेजण थांबून आहे आपले.
मले दाखव पहिले, पहिले मले दाखव.
तर मित्रांनो, आपण निघलो आहोत, पण कुणाच्या पॅन्ट घरी राहिलाय तर कुणाच्या शर्ट घरी राहिलाय. सगळेजण आता एक एक जण आणायला गेले. तर आपल्या fortunerच्या मागच्या सीट पुऱ्या एअर कंडिशनर आहे, फुल एसी चालू आहे मागे, यांना कधी गरमी होणार नाही. तर आता आपण आलो आहोत टरबूज घ्यायसाठी मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आपतूरच्या समोर. आपल्या fortunerची स्पीड थोडी जास्त असल्यामुळे थोडे फास्ट चाललो आहे आपण. तर भेटूया समोर आणखी. तर आता आपण पोहोचलो आहोत कुईमध्ये. कुईमध्ये आता थोडा स्प्राईट वगैरे थंडा वगैरे घ्यायच्या मुलांना, सगळे घेते. आता कुईमध्ये आलो आपण आपल्या fortunerने. तर मित्रांनो, आपल्याला fortunerची सवारी कशी वाटली?
छान, खूप छान. असं वाटत होतं की इथे शॉकअप वगैरे काही आहे नाही. बहुत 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 बढिया. असा एक्सपिरियन्स तुम्हाला कुठेच नाही मिळेल.
तर फायनली आपण पोहोचलो रिसॉर्टवर. तर बघू शकता स्विमिंग पूल, सगळेजण आपण पोहोचलो. आपला सामान वगैरे सगळं आला. तर आपण आपला सगळं सामान घेऊन आलेलो आहोत. टरबूज, भात, टरबूज, भाजी.
तर आता आपण रूम मध्ये जाऊन पाहून कशी रूम आहे. तर हे आहे आपली रूम मुलांसाठी, किचन, बेडरूम.
मेरा नाम है बुल्ला, रखता हूँ खुला।
सगळेजण आता कपडे चेंज करत आहे,
Sorry sorry sorry.
Enjoy करणं चालू आहे. काय काय जण ओले झाले आहे.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं तेरा।
तर आता आपण टरबूजला लावूया हिरोती तिखट आणि चारून एखाद्याला.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
तुम बिन ऐसे मैं जल बिन मछली, तुम बिन ऐसे मैं जल बिन जल बिन मछली, तुम बिन ऐसे मैं जल बिन मछली। जान मेरी शान हो लाल तुम लकड़ी, जान मेरी शान हो लाल तुम लकड़ी।
गरम है, गरम है। गलती होगी भाभी।
जैसे अंगुलियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे लड़कियों का सहारा है दोस्तों, ये तुम्हारे प्यार।
बड़े खतरनाक लोग हैं। क्या? मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
तर आता आपला स्विमिंग पूल मधून पोहून गेलाय. तर आता मीटिंग भरली आहे थंड पाण्यासाठी, स्प्राईट साठी.
पंचमुखी गिरजा पार्वती.
हे आजचे आपले बाबा बाबा बेबुनियात.
जेवण केली का? केली का? केली का? केली का? केली का? केली का?
आता वाजले आहे साडेबारा. आता आपलं सगळ्यांचे जेवण झालेलं आहे. तर रात्रभर पोरं मस्त झोपले होते. आता आपण लावूया रोहितच्या चेहऱ्याला पावडर आणि बघूया त्याचे रिॲक्शन. तर पाहू शकता हा एक मुलगा इथे झोपलेला आहे. आपण याला उचलून डायरेक्ट आता स्विमिंग पूल मध्ये टाकूया.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
हा एक जण सकाळ सकाळी भात घेऊन बसलाय इतक्या सकाळी.
तर मित्रांनो, आज आम्ही निघत आहे घराकडे जायसाठी. ते आपल्या गावाला एन्जॉयमेंट झाली आहे. पोट्टे खूप थकले आहे, खूप खूप म्हणजे खूप असे पोट्टे थकले आहे. तरी आम्ही आता निघत आहोत. हे बघा, पोट्टे पूर्ण सुट्टी म्हणजे आहे. हे आमच्या साहिल भाऊ गाडी चालवत आहे. तर मग भेटूया समोरच्या ब्लॉग मध्ये.
तर आता आपण वापस चाललो, कुईपर्यंत पोहोचलो, कुईला आलो. सगळ्यांना भूक लागली आहे, नाश्ता करून राहिले.
तर आपण सगळे वापस आलो आता उमरेडला. सगळेजण पूर्ण थकून fortunerची सवारी झाली आहे सगळ्यांची. तर मित्रांनो, आपण आलो सगळे फिरून, आता सगळे झालं, आपण पोहोचलो आहोत. आपले सगळेजण आता घरी पण गेले काही मुलं.
मॅच झाली आहे. आणि आम्ही मग आम्ही कुठे गेलो?
आता आपला हा व्लॉग इथेच संपवतो, भेटूया नंतर.
जय हिंद.